अहिल्यानगर शहरातील वाडिया पार्क येथे एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या maharashtra केसरी स्पर्धेचे कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरी मैदानाची पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी पाहणी केली आहे. यावेळी आयोजक आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, माजी उपमहापौर गणेश भोसले, मनपा आयुक्त यशवंत डांगे, स्थायी समिती माजी सभापती अविनाश घुले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, पैलवान अनिल गुंजाळ, निखिल वारे, बाळासाहेब पवार, मनीष साठे, ज्ञानदेव पांडुळे, पैलवान संतोष भुजबळ, शिवाजी चव्हाण, अभिजित खोसे, शिवाजी कराळे, गुड्डू खताळ, अतुल कावळे, दादासाहेब पांडुळे, देवा शेळके, संपत नलवडे, महेश लोंढे, युवराज करंजुले आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील म्हणाले की वाडिया पार्क मैदानात maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून आमदार संग्राम जगताप यांनी चांगलं नियोजन केल्यामुळे ही स्पर्धा राज्याला दिशादर्शक ठरेल. आता वाडिया पार्क क्रीडा संकुलनात खेळाची आंतरराष्ट्रीय मैदानं तयार होणार असून यासाठी राज्य शासनाने एकावन्न कोटींच्या विकास आराखड्याला मंजुरी दिली आहे. यापैकी पंधरा कोटी रुपये वर्ग देखील झाले, तर वाडिया पार्क मैदानाच्या विकास कामासाठी निधी कमी पडू दिला जाणार नसल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. तर यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांचं स्वागत केलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
आता आयोजित केली, आज तुम्ही पाहणी केलेली आहे आणि मोठा पैलवानांसाठी एक चांगला हे असतो उपक्रम असतो हा.
नाही, नगर नगर अहिल्यानगर शहर जे आहे ते नेहमीच अशा प्रकारच्या तालमींसाठी प्रसिद्ध आहे, ज्यामुळे चांगले पैलवान तयार झाले यापूर्वी आणि अनेक राज्यामध्ये अनेक आखाडे त्यांनी गाजवलेले आहेत. आज ही परंपरा जी आहे ती आता या शहराचे आमदार आम संग्रामभाई जगताप ते आता ती परंपरा पुढे नेत आहे. मला वाटतं इतक्या चांगल्या पद्धतीचं आयोजन हे पहिल्यांदाच नगर शहरामध्ये होतं आहे. आणि मला विशेष आनंद या गोष्टीचा आहे की मागच्या काळामध्ये माननीय उपमुख्यमंत्री आणि आज विद्यमान मुख्यमंत्री माननीय devendra फडणवीस साहेब आले होते आणि आपण त्यावेळी मागणी केली की या वाडिया संकुलाला मदतीची अपेक्षा आहे, कारण इथं स्टेडियम कमकुवत झालं आहे, इथं कुठल्या सुविधा नाही. राज्य सरकारनं आता पन्नास कोटी रुपयाचा आपला प्रस्ताव आता मान्य केला. आणखीन काही निधी लागला तर द्यायची आपली तयारी सरकारची आहे.
एस टीची भाडेवाढ झाली आहे, कुठेतरी परिवहन मंत्र्यांनी भाडेवाढ केली, मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार हे म्हणतायत की मुख्यमंत्र्यांना विचारून निर्णय घेऊ. कुठेतरी मंत्र्यांमध्येच विसंवाद जाणवतोय, कसं बघ?
नाही, मला कल्पना नाही काय ते, म्हणजे पण असे आमच्या लाडक्या बहिणीला पन्नास टक्के आपण त्याच्यामध्ये सवलत दिलीच आहे. ज्येष्ठ मंडळीला सत्तर वर्षाच्या वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास आहेच आहे. ते सवलत काही काढलेलं नाही आहे. स्वाभाविक आज एवढी मोठी सवलत आपण देतोय, कुणातरी महामंडळालाही आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याची गरज आहे, कारण त्या शेवटी महामंडळ आपलं आहे. तर ते माझी काही मंत्रिमंडळाची चर्चा नाही, पण मला जे सर्वसाधारण वाटतं म्हणजे त्याबद्दल मला असं वाटतं की पन्नास टक्के आमच्या भगिनींना प्रवास मोफत आहे, ज्येष्ठ नागरिकांना. मला वाटतं केव्हा तरी तुम्हाला रिसोर्स मोबिलायझेशनचा किंवा उत्पन्न वाढीचे काही साधनं शोधली पाहिजे.
जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले. तुम्ही आवाहन केलं होतं की आधी की त्यांना उपोषण करू नका, संबंधित कुठेतरी तोडगा निघेल म्हणून.
नाही, मी माझी खरंच जरांगे पाटलांना एवढीच विनंती आहे की आता उपोषण करून आपण काय साध्य करणार आहोत? अगोदरच दहा टक्के आरक्षण आपण मराठा समाजाला दिलेलं आहे. त्यासाठी सरकार कसोशीने प्रयत्न करते. अजून त्याला सुदैवानं सुप्रीम कोर्टापर्यंत, सर्वोच्च न्यायालयापर्यंत त्याला काही स्थगिती नाही आहे, अंमलबजावणी सुरू आहे. आणि सरकारची भूमिका पहिल्यापासून स्पष्ट आहे की इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण मराठा समाज आरक्षण देणार आहोत. सरकार आत्ताच एक महिना झाला आणि शंभर दिवस व्हायचे आहेत, तर मला वाटतं त्यांनी उपोषणाचा मार्ग सोडून द्यावा. एकदा सरकार स्थापन होऊ दे, मग काय त्यांच्या मागणी संदर्भात चर्चा करता येईल.
बदलापूर घटनेतला जो आरोपी आहे त्याने बलात्कार केलेलाच नव्हता असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आणि सरकारनं खऱ्या आरोपीला लपवण्यासाठी चुकीच्या पद्धतीने त्याचा एन्काउंटर केला अक्षय शिंदेचा, असं जितेंद्र आव्हाड म्हणतात.
जितेंद्र आव्हाड मला वाटतं ते त्यांच्या विधानाकडे काही लक्ष देण्यापेक्षा पोलिसांच्या कारवाईबद्दल किंवा पोलिसांच्या एकूण कार्यपद्धतीबद्दल शंका व्यक्त करणे उचित नाही. घटना मोठी होती, निरपराध मुलीवर मुलीच्या संदर्भातला घर प्रश्न होता. ठीक आहे, तर काय हायकोर्टाने काही त्याच्यावर मान्य उच्च न्यायालयाने काही त्याच्यावर ताशेरे ओढलेले आहेत, त्याची चौकशी सरकार करेल.
राजकीय भूकंप होणार असं संजय राऊत पण म्हणतायत, शरद पवारनी पण सांगितले की राजकीय भूकंप होऊ शकतो, ज्या अर्थी एकनाथ शिंदे नाराज आहेत ते जेव्हा कुठेतरी पुन्हा तिसरा मुख्यमंत्री येऊ शकतो.
अं, काल
नाही, मला वाटतं बरं का की यांना ज्यांना भूकंपाची भीती वाटते त्यांनी आपल्या घरात शांत आणि घरात बसलं पाहिजे. म्हणजे मला म्हणजे त्यामुळे मला कोणते मग प्रश्न विचारा, तिसरा मुख्यमंत्री संजय राऊत होणार म्हणतो, मग मला संजय राऊत होणार का मला प्रश्न पडला आहे.
नाही, उद्धव ठाकरेंच्या कालच्या बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त.
सुरू होत असणाऱ्या maharashtra केसरीच्या स्पर्धेकरता आजच या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार vikhe पाटील साहेब यांनी आज मैदानाची पाहणी केली, नियोजनाची पाहणी केली आणि निश्चितच चांगल्या स्पर्धा झाल्या पाहिजेत. आणि maharashtraमध्ये maharashtra केसरी होती म्हटल्यानंतर राज्यातले एक या कुस्ती क्षेत्रामधले अनेक मल्ल असतील किंवा क्रीडा क्षेत्रामधले क्रीडाप्रेमी मंडळी असतील, हे सगळेच या स्पर्धेकधी स्पर्धेकरता राज्यातून सहभागी होणार आहेत आणि म्हणून त्यांचा सहभाग होत असताना आपल्याला जिल्ह्याचं नाव लौकिक हे चांगल्या प्रकारे असलं पाहिजे, त्याच्याकरता त्यांनी पाहणी देखील केलेली आहे आणि वेगवेगळ्या सूचना देखील या नियोजनाकरता त्यांच्याकडनं आलेल्या आहेत. निश्चितच या स्पर्धा उत्तम कशा होतील आणि एक प्रत्येक पैलवानाला एक चांगल्या प्रकारे याच्यातून तो इथून घेऊन जात असताना ह्या कुस्ती क्षेत्रातलं एक चांगलं ज्ञान अजून कसं घेऊन जाईल याच्यामध्ये बारकाईने लक्ष देण्याचं काम आमच्या सर्व संघटनेच्या वतीने केलं जाईल, अशी एक खात्री, विश्वास त्यांना देण्यात आलेला आहे.